एक ते दीड लाख रुपये किंमत असलेली गाई शेतकऱ्याला वीस ते पंचवीस हजारात विकावी लागते. यामागचं कारण जर बघितलं ना तर गाई एक दोन वर्ष गाई खाली राहिलेली असते, गाई हिटवर येत नाही, गाई रिपीट होत असते. गोठ्यात बघितलं तर गाई रिपीट होत असते. त्याचप्रमाणे गाईचं अबॉर्शन झालेलं असतं. याला वैतागून आपला शेतकरी गाई विकायला काढतो. सगळ्यात महत्त्वाचं जर आपण जर बघितलं ना मित्रांनो, तर यामध्ये समजतं की शेतकऱ्याला औषधांविषयीचं कमी माहिती असल्यामुळं हा प्रॉब्लेम गोट्यामध्ये आलेला असतो. शंभर रुपयापर्यंत येणारा खर्च हा डॉक्टर हजारो हजारो रुपयापर्यंत घेऊन जातात आणि हा खर्च शेतकऱ्याला परवडत नाही. यामुळं काय होतं की आपला शेतकरी गाई विकायला काढतो. ज्या टायमिंगला आपल्या गाई खाली राहतात किंवा रिपीट होत असतात त्या टायमिंगला आपल्याला डॉक्टर एक पावडर लिहून देतात. ती पावडर म्हणजे मित्रांनो मिनरल मिक्सचर पावडर असते आणि या पावडरीविषयी शेतकऱ्याला बऱ्याच शेतकऱ्यांना अजून काहीच माहीत नाही की पावडर किती प्रमाणात वापरायची, गाभण गायींना किती प्रमाणात द्यायची, ए आय केल्यानंतर गायीला किती प्रमाणात ह्या पावडरीचा वापर करायचा. आणि ह्या पावडरीविषयी माहिती नसल्यामुळं, मिनरल मिक्सचर पावडरीविषयी शेतकऱ्याला माहिती नसल्यामुळं गोठ्यामध्ये असं प्रॉब्लेम येतात की गाई हिटवर येत नाही, त्या गायी रिपीट होतात, गाईचं अबॉर्शन सुद्धा होतं. बऱ्याच टायमिंगला गाईचं अबॉर्शन शेतकऱ्याला असं वाटतं की गाईचं टेम्परेचरमुळं गाईचं अबॉर्शन होतं, पण मित्रांनो मिनरल मिक्सचर पावडरची कमतरता असल्यामुळं सुद्धा गाईचं अबॉर्शन आपल्याला पाचव्या सहाव्या महिन्यात झालेलं दिसतं. यामुळे मित्रांनो की आपल्याला पावडरीविषयी माहिती असणं खूप गरजेचं आहे. मिनरल मिक्सचर पावडरचा फायदा भरपूर प्रमाणात आहेत. कमी किंमतमध्ये भेटणारी ही पावडर आपल्या शेतकऱ्याला अजून माहीत नाहीत की याचा फायदा गुरांमध्ये गोठ्यामध्ये कशा प्रकारे करायचा. आणि अशा लहान लहान गोष्टी शेतकऱ्याला माहीत नसल्यामुळं आपल्या शेतकऱ्याला दूधधंदा परवडत नाही. कारण एक लाख दीड लाख रुपये किंमत असलेली गाई शेतकऱ्याला वीस ते पंचवीस हजारात पार्टी गाई म्हणून आपल्याला बाजारात विकावी लागते. मिनरल मिक्सचर पावडर ही कंटिन्यू आपल्याला गोठ्यामध्ये वापरायची. ह्याचा side effect zero, side effect काही सुद्धा गुरांवरती होत नाही. तर बऱ्याच शेतकऱ्यांना अजून माहीत नाही की याचं प्रमाण किती वापरायचं, किती प्रमाणात याचं प्रमाण ठेवायचं, ए आय केल्यानंतर कमी करायचं की वाढवायचं, गाई वेल्यानंतर पावडर चालू ठेवायची की बंद करायची, अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या शेतकऱ्याला माहीत नाही त्या. आणि यामुळं काय होतं की आपला शेतकरी फक्त गाई हिटवर यायच्या टायमिंगला किंवा हिटवर आणायच्या टायमिंगला ही पावडर त्या गायींना चारतो, पण काय होतं की गाई हिटवर येत नाही, त्या बऱ्याच टायमिंगला पावडर चारून सुद्धा गाई हिटवर येत नाही त्या. तर आपण एक व्हिडिओमध्ये बघणार आहे की गाईला पावडर किती प्रमाणात द्यायची, ए आय केल्यानंतर चालू ठेवायची की बंद ठेवायची, आणि वेल्यानंतर गाईला किती प्रमाणात ही पावडर वापरायची. आपण अशा बारीक लहान लहान गोष्टी एका व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघणार आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.